नमस्कार, मी Snehalata पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि उद्या आहे महाशिवरात्र, तर बरेच जण महाशिवरात्रीचा उपवास करत असतात. उपवासाचे बरेचसे असे पदार्थ आहेत, पण बरेच वेळा आपण साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडे करत असतो. तर तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एक नवीन पदार्थ आपण ट्राय करूया. तर उपवासाचे बटाटे वडे करणार आहे मी. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघूया. आता बटाटे वडे करायचे म्हटले तर बटाट्याची भाजी आपल्याला करायला हवी. तर त्यासाठी मी पाच बटाटे घेतलेत, उकडून त्याची सालं काढून घेतलेत आणि इथे थोडीशी कोथिंबीर आहे, मिरच्या घेतल्यात. तर आपल्याला तिखटाप्रमाणे मिरच्या घ्यायच्या आहेत. आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे आणि थोडंसं हे जिरं घेतले. तर हे बटाटे असे हाताने आपण असं कुस्करून घ्यायचे, तर ते लगदा करायचं नाही जास्त. असेच आता आपण भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी ती मी तेल घेते. तेल कमीच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं, नाही तर भाजी आपली तेलकट होईल. तेल आपलं चांगलं तापलं आहे, त्यामध्ये मी जिरं घालते आणि या मिरच्या घेते. मिरची तुम्हाला किती तिखट हवे त्याप्रमाणे घालायचं. आता यामध्ये बटाटे घालूया. बघा, सगळे बटाटे घालायचे, चांगले परतून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ तुमच्या चवीनुसार घालायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. बटाट्याच्या फोडी जर मोठ्या वाटत असतील अधूनमधून असे तुकडे जर हे बघा असे, तर हे चमच्याने असं फोडून घ्यायचे परतवताना आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचे फोडणी त्यामध्ये. दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया आणि एक वाफ घेऊया. दोन ते तीन मिनटं झाले आहेत, आता मी झाकण काढते आणि त्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि चांगलं असं ढवळून घ्यायचं. ही बटाट्याची भाजी खूप छान लागते. तुम्हाला जर यामध्ये साखर हवी असेल तर साखरसुद्धा घालू शकता, मी साखर नाही घालत आहे. आणि हे सगळं एकजीव असं करून घ्यायचं. तुम्हाला ही भाजी जर तुपामध्ये करायची असेल तर तुपामध्ये सुद्धा करून घेऊ शकता, त्याने आणखीन खमंग लागेल. आता यामध्ये आपण थोडंसं लिंबाचा रस घालूया. हे अर्धा लिंबाचा रस घेतला आहे मी, त्याने छान असं आंबट चव येते आणि भाजी चांगली अशी एकत्र करून घेऊया. आता यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर जर तुम्हाला उपवासाला चालत नसेल तर नाही घातली तरी चालेल. आणि पुन्हा हे सगळं एकत्र करून घ्यायची कोथिंबीर आणि आपली भाजी तयार आहे, तयार झाली आहे. आणि आता आपण बाजूला ठेवून देऊया थंड करण्यासाठी. आणि आता पुढच्या कृतीला सुरुवात करूया. आता आपल्याला बटाटा वड्याच्या बाहेरच्या आवरणासाठी एक पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर हे मी आता राजगिऱ्याचं पीठ घेतले एक वाटी.
तुम्हाला राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं नसेल तर तिथे वरईच्या तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता. आणि इथे मी साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे. साबुदाण्याचं पीठ हे मी आता घरी तयार केलं आहे. साबुदाणे मिक्सरला वाटून घेतलेत बारीक. आणि हे तुम्हाला मार्केटमध्ये सुद्धा मिळू शकते, दुकानामध्ये किराणा सामानाच्या. आणि हे राजगिऱ्याचं पीठ किंवा वरईचं तांदूळाचं पीठ आहे ना, ते सुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये मिळू शकतं. तर मी हे साबु हे मार्केटमधून आणले आणि हे मी घरी तयार केले. तर आता हे मी पाऊण वाटी साबुदाण्याचं पीठ घेते. यामध्ये दोन्ही समप्रमाणात घेतलं तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं तिखट घेते. तिखट आपल्याला साधं फक्त मिरची पावडर घ्यायची आहे, गरम मसाला मिक्स असलेलं तिखट घ्यायचं नाही आहे, फक्त मिरची पावडर असलेलं घ्यायचं आहे. जरासं घालते, त्याने कलर छान येईल आणि थोडं आवरण तिखटसुद्धा होईल. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घेऊन मिश्रण एकत्र करायचं आहे. सगळं एकदम पाणी नाही घालायचं, थोडं थोडं घ्यायचं, नाही तर मिश्रण पातळ होऊ शकतं. आता हे पीठ सगळं एकत्र करून झाले, हे पीठ आपलं तयार आहे. आता पुढच्या कृतीकडे जाऊया. आता या भाजीचे आपण गोळे करून घेऊया वडे तळण्यासाठी एकसारखे, लहान मोठे तुम्हाला जसे हवे तसे करून घ्यायचे. बघा, हे अशा प्रकारे गोळे तयार करून घेऊया. तर हे अशा प्रकारे मी गोळे तयार करून घेतले. जरा चपटा आकार दिलाय. चपटा आकार दिला ना की कढईमध्ये कमी तेल लागतं आणि त्यामध्ये ते वडे छान तळून घेता येतात. तर गोल आकारात मग घेतले ना तर ते तेल आपल्याला कढईमध्ये जास्त घ्यावे लागेल, त्यासाठी मी इथे चपटा आकार दिला आहे. आणि आपल्याला आता वडे तळून घ्यायचे. तर आता हे मिश्रण मी तयार करून ठेवलं होतं, त्यामध्ये एक एक आता हा गोळा सोडायचा आहे आणि तुम्ही हाताने सुद्धा करू शकता, पण जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर हे असं चमच्याने त्याला सगळं पिठाचं कोटिंग करून जास्तीचं पीठ काढून घ्यायचं आहे. आणि तेल तापले की नाही ते आधी बघूया. हे थोडंसं पीठ आहे ते थोडंसं सोडून बघते. तापले तर गोळा आता वर आले, त्यामध्ये म्हणजे आपल्याला पीठ तेल सॉरी तेल तर तापलेलं आहे. मीडियम फ्लेमवर वडे तळून घ्यायचे, जास्त मोठाही ठेवायचा नाही गॅस आणि कमीसुद्धा ठेवायचं नाही. कमी ठेवलात तर तेल शोषून घेतील वडे. तर आता मी हे वडे सोडायला घेते, अलगद सोडायचे. आता हे वडे आपण पलटवून घेऊया. छान रंग आलाय वड्यांना. दुसऱ्या बाजूने पण शेकून घेते. आता हे वडे तयार झालेत, तळून झालेत, हे बघा. आता हे काढून घेते. छान रंग आलाय. तेल जास्तीचं आहे ते काढून घ्यायचं आहे.
आणि हे वडे आपले तयार आहेत. आता हे सगळे वडे मी तळून घेते. आता इथे वडे आपले सगळे तयार करून झाले तळून. आता मी चटणी करायला घेते. त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये ओलं खोबरं घेते एक वाटी आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. अख्खे शेंगदाणे घेतले तरी चालतील, हे भाजून घ्यायचे. आणि इथे मी दोन मिरच्या घेते आणि थोडंसं जिरं घ्यायचं आहे आणि थोडं मीठ घ्यायचं आहे चवीनुसार आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. इथे मी चटणी तयार करून घेतली आहे, दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेतली मिक्सरच्या भांड्यातून. आता याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतले फोडणी पात्रामध्ये, त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे, ही अशी एकत्र करून घ्यायची. आपली चटणी तयार आहे. मी थोडीशी चटणी केली आहे. आता आपले हे उपवासाचे बटाटे वडे तयार आहेत. चटणी आणि वडे बघा खूप छान झाले. आणि मी तुम्हाला वडा दाखवते किती कुरकुरीत झाले तो बघा. हे बघा, आवाजावरून समजत असेल तुम्हाला, मी मोडून सुद्धा दाखवते. छान झाले. तर आजची उपवासाची बटाटे वड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हे बटाटे वडे तुम्ही नक्की ट्राय करा महाशिवरात्रीच्या दिवशी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन मंडळींनी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.